नमस्ते नमस्ते सर्व माता भगिनींना नमस्ते. तर कालच्या लाईव्हला तुम्ही सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, पण वेळेअभावी आपलं लाईव्ह जास्त वेळ चालू शकलं नाही. तर आज तुमचं पुन्हा स्वागत करते माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणींनो. तर विषय तर आजचा व्हिडिओ लावण्याचा तुम्हाला विषय पण कळालाच असेल की मोठ्या प्रमाणामध्ये आपला जो आज संप झालेला आहे 25 सप्टेंबर रोजी Azad maidan इथं जो आपला संप झालेला आहे, तर त्या संपाचं फलित आता सर्व माता भगिनींना माहीत झालं आहे. बऱ्याच माता भगिनींनी काल प्रश्न टाकले होते की मॅडम, आझाद मैदानावर जो संप झाला त्यामध्ये आपल्याला काय मिळालं किंवा त्या मोर्चामधून आपल्याला काय आउटपुट मिळालं. तर मैत्रिणींनो, आज खऱ्या अर्थाने तो व्हिडिओ लावण्यामागचं तेच कारण आहे की जे रात्रीच्या लाईव्हमध्ये काही विषय झाले त्याच्यामध्ये काही उरलेले विषय आणि आता सरकार तर काय आपल्याकडे लक्ष देत नाही, कुठल्याही प्रकारचे GR काढण्यासाठी त्यांनी काहीही आपल्याला म्हणजे हिरवा कंदील दिलेला नाही. त्यामुळे आता आपली पुढील रणनीती काय असणार आहे आणि आता आपण परत कधी संप करायचा का, असे बरेच प्रश्न माझ्या माता भगिनींच्या मनात आहे. आणि आजचा व्हिडिओ एकदम छोटा असेल परंतु एकदम मार्मिक असेल, तेव्हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही माझ्या मैत्रिणींनो नक्की बघा. तर बघा, तर आता पहिला मुद्दा असा आहे की आझाद मैदानावर जो संप झाला तो आपल्या त्या संपामध्ये अनेक माता भगिनींची एकजूट मला दिसून आली. माझ्या आता अनेक माता भगिनी मला त्या ठिकाणी भेटल्या आणि त्यांनी माझ्यासोबत फोटो काढले, चर्चा केली आणि माझ्या व्हिडिओबद्दल, माझ्या कामाबद्दल त्यांनी मला शाबासकी पण दिलेली आहे. आणि म्हणजे कुठंतरी आपण जर चांगलं काम करत असलो प्रामाणिकपणे तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काम करत असताना ते निर्भीड करत आहोत आणि प्रामाणिकपणे करत आहोत याचे मला खूप आनंद होतो. आणि हे काम करण्यासाठी मला अनेक आपल्या माता भगिनी आहेत आणि त्यांचे कुटुंबीयसुद्धा आहेत. त्यामुळे तेव्हा त्या कुटुंबीय सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळं मला हे काम करण्यासाठी खूप प्रेरणा मिळते तुमच्याकडून. तर मैत्रिणींनो, तुमच्या हक्कासाठी निर्भीडतेने लढणारी तुमची भगिनी आहे, परंतु आता नाही. आता जे काही रणनीती असेल ती आता आपल्या संघटनेमार्फतच होईल, 100% होईल. कारण की जुन्या संघटनांनी आता जी आपण संधी दिली होती त्यांनी ती संधी गमावलेली मैत्रिणींनो. आता ते उपयोग नाही त्यांच्या पाठीमागे पळून, कारण आता खूप झुलवलेलं आहे, 30-40 वर्ष झालेले हाच प्रकार चालू आहे आणि अजून पण तेच चालू आहे. आणि मला त्याच्यापेक्षा पुढं जाऊन एवढं वाईट वाटतं मैत्रिणींनो की अजूनही काही सेविका ह्या त्यांना समर्थन करतात आहे. पण मला समर्थन करण्याचा प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम हा आहे की सेविकाच सेविकांचा का विरोध करत आहेत, कारण सत्य परिस्थिती त्यांना का दिसत नाही. आत्ता सध्या वेळ काय आहे की जुन्या संघटनांनी अशा प्रकारे सगळ्यांना नादी लावलंय, आपल्याला त्यांनी विश्वासात घेतलं नाही, याबद्दल मी वारंवार बोलत आहे. आता पण त्या दिवशी जी बैठक झाली त्यांच्या पदाधिकाऱ्यांची, त्या बैठकीत सुद्धा सेविका आणि मदतनीस नव्हतात. मग त्यांची दलालकी करणाऱ्या सेविकांना हे दिसत नाही का की दरवेळेस संघटना ही चार टकुळे, जे ठरलेले चार टकुळे आहेत तेवढेच घेऊन तिथं बैठकीला जातात. त्यावेळेस का सेविका मदतनीसांना विश्वासात घेत नाही, का घेऊन जात नाही, हा जाब कोणी विचारायचा त्यांना? आणि फक्त बाजू घेणारे बाजू घेत राहतात, परंतु अंधभक्तांनी एवढं तरी म्हणजे सच्चाई आहे, जे खरं आहे ते त्यांना दिसत नाही. मी तर म्हणेन की त्यांना ते दिसतं, परंतु त्यांना ते दिसून नाही दिसल्यासारखं करत आहेत. परंतु आता संघटनेने, मी वारंवार संघटनेला सांगितलं आहे ना, आता हा शेवटचा व्हिडिओ संघटनेच्या विरोधात मी बनवत आहे की ही आपली लढाई ही संघटनेच्या विरोधात, संघटना संघटनांमध्ये किंवा संघटना संघटनांच्या विरोधात नसून ही सरकारची लढाई आहे. तेव्हा सर्वांनी एकजुटीने लढायचं आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की युनियनमध्येच एकी बघायला मिळाले नाही. कसं की 25 सप्टेंबरला बुधवारी जो संप झाला त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक अंगणवाड्या त्या दिवशी चालू होत्या. मग इतर संघटनांनी ह्या जुन्या संघटनांना पाठिंबा दिला का? नाही दिला. तेच मला म्हणायचं आहे की मग युनियनचीच एकी नाही आहे ना, मग युनियनची एकी नाही आहे तर मग महिलांची एकी कशी होणार? आज सत्य परिस्थिती सांगते महिलांना तुम्हाला की बुधवारी सर्व महिला एकत्र झाल्या होत्या, सर्व संघटनांच्या असो, सर्व जिल्ह्यांमधल्या असो, त्या सगळ्यांचा एकच आणि एकच विचार होता की आता हा संप बेमुदत व्हायला पाहिजे होता. मग मला सांगा की हा संप बेमुदत का झाला नाही? याचं उत्तर आहे ना जुन्या संघटनांनी पण द्यायचं. आणि आता उत्तर आहे का त्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या अगोदर आहे ना त्या संघटनेच्या दलालकी करणाऱ्या ज्या सेविका आहेत ना किंवा ज्या मदतनीस ताई आहेत ना, ज्या रात्री लाईव्हला बोलत होत्या, त्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यायचं की आता पुढील दिशा काय, माझ्या सेविका मदतनीसांना अशा प्रकारचं वेठीस धरण्याचं कारण काय, त्यांनी का विश्वासात घेत नाही, सेविका आणि मदतनीस ताईंना का विश्वासात घेत नाही, याचं उत्तर ह्या दलालांनी द्यायचं आहे. परत पुढचा आणि प्रश्न असा आहे की ज्या आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंचे प्रश्न आहेत, ज्या आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंच्या अडचणी आहेत, त्या अडचणींना संघटनांनी उभं राहिलं पाहिजे की नाही? बरोबर आहे का नाही? माझे मुद्दे पटत असेल तरच मला कमेंट करा की सेविक संघटना कुणासाठी आहे? संघटना ही सेविका आणि मदतनीस ताईंसाठी आहे. मग त्यांच्या अडचणीच्या वेळेस संघटना कुठं असते? आज अनेक संघटनांनी ग्रुपची सेटिंग ओनली फॉर ॲडमिन करून ठेवलेली आहे, म्हणजे त्या संघटनेच्या ग्रुपवर सेविका आणि मदतनीस बोलू शकत नाही. तिथं फक्त कोण बोलू शकतं? तिथं फक्त आणि फक्त त्यांची ॲडमिन लोकच बोलू शकतात. मग अशा संघटना कशाला पाहिजे आम्हाला?
ज्या संघटनेत जर तुम्ही तुमचं मत, तुमची समस्या, तुमच्या अडचणी जर मांडू शकत नसाल तर अशा संघटनांचं काय करायचं आहे? अनेक सेविकांचे मला फोन आले, मदतनीस ताईंचे फोन आले सोलापूरवरून. त्या म्हटलं की ताई आमच्यावर मिनी सेविकांच्या वेळेस असा असा प्रश्न आला होता, ऑफिसकडून दबाव वगैरे आला होता आणि पैसे मागायचं काम चालू होतं. त्यांना मिनी सेविकांच्या मोठ्या सेविकांचं रूपांतर करण्यासाठी ऑर्डर देण्यासाठी त्यांना पैशाची मागणी करत होते. असे त्यांचे जे प्रश्न होते तर त्या प्रश्न, त्यांच्या समस्या अडचणी मांडण्यासाठी संघटना ही बांधील असते, बरोबर की नाही? मग त्यावेळी संघटनांनी त्यांना सांगितलं की ते तुमचा प्रश्न आहे तो तुमच्या लेवलनी मिटवा, असं संघटनांनी सांगण्यात आलेलं आहे. आता मी कोणत्याही विशिष्ट संघटनेचं नाव घेत नाही, कारण की तो प्रश्न हा वेगवेगळ्या संघटनांचा वेगवेगळ्या पातळीवर ते प्रश्न बघायला मिळतात. तर मग त्या ताईंचं असं म्हणणं आलं की आम्ही संघटनेला कॉन्टॅक्ट केला असता त्यांच्याकडून अशा प्रकारचं उत्तर देण्यात आलं. मग ज्या वेळेस आपल्याला खरी गरज असते संघटनांची त्यावेळेस संघटना अशा प्रकारे उत्तर देऊन मोकळ्या होतात. मग मला सांगा संघटनांचं काम काय आहे, बरोबर? आणि दुसरा प्रश्न राहिला की संघटनेसोबत मीटिंग, तर संघटनेचं काम आहे जास्त नाही पण तुम्ही 4-6 महिन्यातून एकदा तरी सेविकांची मीटिंग लावली पाहिजे. कोणाला कोणत्या लेवलला काय प्रॉब्लेम आहे याविषयी मीटिंग लावली पाहिजे. काय समस्या येतात, कोणाला कुठले अधिकारी त्रास देतात, आणि गावकऱ्यांचा प्रश्न असेल, कुठल्या शाळेचा असेल, आहाराचा प्रश्न असेल आणि असे अनेक प्रश्न असतात. त्यावेळेस संघटनेने तिथं उभी राहिली की नाही पाहिजे? उभे राहिलं पाहिजे ना संघटनेने. मग संघटना आपण का करतो? आणि त्यात अजून नंतर मला थोडंसं कृती समितीला थोडंसं गर्व वाटल्यासारखं पण वाटलं. सांगते मैत्रिणी तुम्हाला त्याचं पण उत्तर सांगते की मला जरा त्यांना इगो आलं असं का वाटलं का? तर त्यांच्या बोलण्यातून असं म्हणणं आलं की जो काय मानधनवाढ झाली तो आमच्यामुळं झाली, जो काय आम्ही आत्तापर्यंत इम्प्रूव्हमेंट केली ती आमच्यामुळं झाली, आमच्यामुळं केली, आम्ही मागण्या मान्य करून आणल्या, अशी त्यांची भाषा होती. अरे पण मला एक सांगा की आज या प्रश्नाचं उत्तर संघटनेने आणि दलालांनी दोन्हींनी द्यावी की संघटना कोणामुळं आहे? संघटनेमुळं सेविका आहेत का सेविका मदतनीसांमुळं संघटना आहे, याचा विचार त्यांनी करावा. स्वतःच्या पोळीवर तूप ओढण्याचं काम करता कामा नये. विचार दोन्ही बाजूनी करा. सेविका मदतनीस नसतात तर तुमची संघटना असती का? तुम्ही त्यांच्या जीवावर आज मोठे झालेले आहेत, त्यांची मलाई खाऊन त्यांचा तळताट घेऊन तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारे तुम्ही आज मोठे झालेले आहेत, एवढं लक्षात घ्या. परंतु आता सेविका मदतनीसांनी निश्चय केलेला आहे, तुमची खावटी त्यांनी बंद केलेली आहे, त्याच्यामुळे आता तुमच्याकडं दुसरा ऑप्शन उरला नाही ना. आणि थोडंसं मध्ये थोडंफार कमी पडला निधी किंवा कुठं काही कमी जास्त वाटलं की आहेच संपाचं हत्यार पुकारायला. संपामध्ये सेविकांना नादी लावायचं आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची, स्वतःच्या पोळीवर तूप ओढून घ्यायचं आणि लगेच संप मागं घ्यायचा.
जर जुन्या संघटनांना व त्यांच्या दलालांना माझ्या या व्हिडिओचा माझ्या या बोलण्याचा राग येत असेल, फक्त त्यांनी याच एकाच प्रश्नाचं उत्तर द्या मला. मी 17 प्रश्न तुम्हाला विचारत नाही, एकच प्रश्न विचारते. फक्त मला या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही हा जो कालचा संप झाला तो बेमुदत का केला नाही? मला उत्तर पाहिजे या प्रश्नाचं की यावेळेस सगळ्या सेविका तयारीनिशी आल्या होत्या, सगळ्या सेविकांनी एकजूट केली होती, बरोबर? मग ते संप करायला तयार होत्या बेमुदत. ठीक आहे, बऱ्याच सेविकांच्या अडचणी होत्या की त्यांना म्हणजे सणसूद तोंडावर होती किंवा काय आर्थिक अडचणींना त्यांना, कारण संप काळामध्ये पगार कापतात, तो पगार काय परत भेटत नाही, मग मानधन कापात केल्यानंतर खायचं काय, अनेक अडचणी होत्या. पण तरीसुद्धा आपल्या विश्वासावर त्यांनी आता संप केला होता आणि त्यांच्या संपाची तयारी बेमुदत सुद्धा होती. मग संघटनेने अशा वेळेस संप मागं घेण्याचं कारण काय? अनेक माझ्या माता भगिनींना, सेविकांना वेठीस धरण्यामागं जुन्या संघटनांचा नेमकं काय हेतू आहे? आणि आता जर अशा प्रकारचा त्रास त्यांना मनस्ताप द्यायचा असेल तर आता त्यांना माफी नाही. त्यांनी आता सरळ सांगावं की आम्ही सेविका मदतनीस ताईंना न्याय देण्यास अयशस्वी होत आहोत, आम्ही न्याय देण्यात असमर्थ आहोत, तर तुम्ही स्वतःहून संघटना खुर्च्या खाली करा, तुमची कृती समिती बरखास्त करा. असा व्हिडिओ मी आता यावरून लावते. का लावते त्याचं कारण पण मी एक सांगते की आता तुम्ही किती दिवस झाले तसं सेविका आणि मदतनीस ताईंना नादी लावलंय, एकदम चेष्टा चालवलेली त्यांची. अहो मुंबई म्हणजे not a joke, एवढ्या कोणत्या कोणत्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सेविका मदतनीस ताई आल्या होत्या. हो, खूप आशेने बघत होते तुमच्याकडं, मी सगळ्यांचे चेहरे बघितले. तुम्ही तर स्टेजवर बसलेले होते, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्या भावना कळणार नाही, त्याचा विषयच नाही. पण मी स्वतः प्रत्येक सेविका आणि मदतनीस ताईंकडे गेले, मला त्यांच्या भावना कळल्या, त्यांच्या काय अडचणी त्या मी जाणून घेतल्या. आणि एवढ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सेविका मदतनीस आल्या होत्या आणि त्यांना वाटलं होतं की ह्या संपाकडून त्यांना खूप मोठी आशा होती, खूप म्हणजे खूप. आणि मी स्वतः सुद्धा एक सगळ्या सेविका मदतनीस ताईंना हात जोडून विनंती करून एक संधी मागून घेतली होती की बुवा या संधीचं तुम्ही सोनं कराल आणि आता हा संप तुम्ही बेमुदत कराल. पण नाही, तुम्ही दरवेळेस जे करतात तुम्ही ते यावेळेस पण तेच केलेलं आहे. त्यामुळं आता पदरी काही पडणार नाही. तुम्ही पहिल्यापासून तेच नादी लावण्याचं नाटकं केले. अहो मला एक सांगा, शासन असं गाणे म्हणून, थाळ्या वाजून, नाटकं करून, घोषणाबाजी करून, माईकमध्ये भाषणं करून शासन मानधन वाढवत असतं का? काल बऱ्याच सेविका म्हटल्या की ताई तुम्ही का नाही स्टेजवर बोलल्या, तुम्ही का नाही माईक घेतला? मी कशाला आणि स्टेजवर बोलणार? भाषणबाजी केल्याने सरकार मानधन वाढवत नसतं. आणि मी असं ऐकलं की त्यांचे पदाधिकारी म्हणत होते की मी ना त्या सेविकांना नादी वगैरे लावत आहे किंवा सेविकांचं मन डायव्हर्ट करत आहे, आपल्या भोळ्या बाबड्या सेविका आहे त्यांना कळत नाही, त्या कुणाच्याही मागे जातात. तर आता ते राहिलं नाही, तो काळ गेला, आता जुना भोळा भाबडा तो काळ गेला. आता पार गल्लीतलं छोटं पोरगं असलं ना तरी त्याला त्याच्या न्याय हक्क आणि त्याच्या स्वतःच्या मागण्या आणि त्याच्या स्वतःच्या गरजा त्याला कळतात. कुणी त्याला दलालकी करून त्याला काही सांगायची गरज नसती. तेव्हा माझ्या माता भगिनी या साध्या भोळ्या बाबड्या नाही, आता त्या हुशार आणि त्या आता स्वतःच्या मागण्यांसाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठी ते स्वतः लढू शकतात. आणि तेवढा विश्वास त्यांनी आता त्याच्यासाठी माझ्या नेतृत्वावर त्यांनी तेवढा विश्वास ठेवलेला आहे. आणि स्टेजवर का नाही गेल्या असं विचारलं. अरे स्टेजवर जाण्यासारखी मी तेवढ्या पदाधिकाऱ्यांची त्या पदाची मी हपापलेलीच नाही ना, पदासाठी मी आसुसलीच नाही, मला गरजच नाही स्टेजवर जाण्याची कुठल्याच गोष्टीची. मला माझ्या माता भगिनींची साथ आहे, मला तेवढंच खूप आहे आणि त्यांच्यासाठी मी लढणार आहे. आणि आम्ही जी रणनीती आखली आहे किंवा आम्हाला जी पुढची दिशा करायची आहे ते आम्ही तुम्हाला सांगण्याची आम्हाला गरज वाटत नाही. तुम्ही काय केलं ना ते तुम्ही बघा. पण वाईट एवढंच वाटतं, मी दुसऱ्यांदा सांगते की वाईट एवढं वाटतं की त्यांना साथ देणाऱ्या सुद्धा अजून आपल्या सेविका मदतनीस ताईच आहे. तर बास आता हात जोडून विनंती करते तुम्हाला की आता तुमचं सगळं थांबवा, तुमचं बास करा आता, कारण लय इतके दिवस झाले ना तुम्ही तेच काम केलेलं आहे आणि अजून पण तुम्ही तेच काम करण्याचा प्रयत्न करत आहात. त्यामुळे आता कुठंतरी तुम्ही थांबा, आता कुठंतरी तुमचं वय झालेलं आहे, आता तुम्ही सेवानिवृत्ती घ्या. चालता येत नाही, बोलता येत नाही, शुगर वाढली, बीपी वाढला आणि आता तुमचे नातवंड सांभाळायचे दिवस आहेत ना, तुम्ही नातवंड सांभाळा. आणि हो, कृती समितीने घराणेशाहीचा आता त्याग करावा, हा एक मेन मुद्दा आहे. घराणेशाही तुम्ही आता बंद करा, कारण की तुमच्यानंतर तुमचे जे काय असतील, तुमच्यानंतर तुमचे जे वंशज, तुमच्या वंशाचे दिवे पंत्या त्या लावू नका आता तिथं. खूप झालं आता तुम्ही म्हणजे वर्षानुवर्ष माझ्या सेविका मदतनीसांना तुम्ही लुटलंच आहे, परंतु तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा तुम्ही हेच शिकवण देत आहात. आणि आता ती तुमची पुढची पिढी सुद्धा सेविका मदतनीस ताईंना लुटण्यासाठी तयारी, पण माझ्या सेविका मदतनीस ताई आता लुटल्या जाणार नाही आणि माझ्या सेविका मदतनीस ताई आता विकल्या जाणार नाही. एक रुपया तुम्हाला भेटणार नाही सेविका मदतनीसांचा, एक रुपया भेटणार नाही, मी स्वतः देऊन देणार नाही. आणि अशा कोणत्या भागात जर एक रुपया जरी संघटनेने मागितला तर गाठ माझ्याशी आहे. सगळ्या कृती समितीला आणि सगळ्या जुन्या संघटनांना मी ओपन चॅलेंज देते, आता जर एक रुपया सुद्धा माझ्या सेविका मदतनीसांचा जर मागितला तुम्ही तर तुमची खैर करणार नाही. जुन्या मिनी सेविकांना मोठ्या सेविकांचा हक्क आहे, त्याचा GR आहे आणि तो ती ऑर्डर देत असताना तुम्ही त्यांना 10-10, 20-20, 25-25 हजार रुपयाची मागणी संघटनांकडून झालेली आहे. कशासाठी? मी कोणत्याही संघटनेचं नाव घेत नाही, कोणी असो तिथं, ज्यांनी घेतले त्यांना लागेल, ज्यांनी नाही ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलं त्यांना लागण्याची गरजच नाही, त्यांना राग येण्याची सुद्धा गरज नाही. हा, ज्यांनी हे कृत्य केले त्यांना लागेल ना. मला सांगा कशासाठी 1000 रुपये, कशासाठी 2000 रुपये वर्गणी गोळा करायची, कशासाठी? लगेच उत्तर द्या. जे कोणी दलाल असतील ना, दलालांनी पण त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या आधी उत्तर द्या की तुम्ही सेविकांकडून 1000 आणि 1500 आणि 2000 आणि 500 रुपये का घेतले, का गोळा केले?
दर संप तुम्ही 15 दिवसाला महिन्याला संप काढशाल आणि सेविकांकडून पैसे खायचे तुम्हाला. आज एवढ्या लाखो सेविकांची एवढे रक्कम जमा करायची आणि ती कुणाच्या घशात घालायची तुम्हाला? त्यामुळं माझ्या माता भगिनींना मी आता एक रुपया देऊ शकत नाही. आणि मी मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनींना आवाहन करते की तुम्ही नव्या युनियनला सामील व्हा आणि माझ्या संघटनेमध्ये एक रुपयासुद्धा सदस्य फी नाही आहे आणि विनाशुल्क आपल्या संघटनेचे सदस्य व्हा तुम्ही ताईंनो. कारण की आपली ही जी संघटना आहे ती फक्त आणि फक्त सेविका आणि मदतनीस ताईंची संघटना आहे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे आपली. त्याच्यामुळे यांना भीक घालायची अजिबात गरज नाही. आता यांची खावटी बंद करून टाका, यांची दुकानदारी बंद करून टाका. तुम्हाला हात जोडून विनंती करते तायांनो, कुठल्याही कारणासाठी तुम्ही आता पैसे देऊ नका. तुम्ही पैसे द्यायची सवय लागली म्हणून यांना पैसे खायची सवय लागली आणि पैसे खायची सवय लागली म्हणून यांच्या पिढ्यानं पिढ्या तुमच्या पैशावर चालल्यात. फार वय झालं त्यांना, चालता येत नाही, बोलता येत नाही, तरी संघटना सोडत नाही का? आणि ज्याच्यासाठी ही संघटना आहे त्यांना तर काहीच नाही, ते असेच संप करू करून मोर्चे करू करू मेले. कितीतरी माझ्या माता भगिनींना जीव गमवावा लागला. मागच्याच आता 52 दिवसाचा संप केला. आमची एक माता भगिनी बसमध्ये प्रवास करताना बस डोक्याला जखम झाली आणि ती तिथेच ती मृत्यू पावली. आणि अशा अनेक योजनांची पण कामं करताना माझ्या माता भगिनींचे प्राण गेले. असं अनेक ह्या लढा देता देता माझ्या माता भगिनींचे प्राण गेलेले आणि त्याच्यात तुम्ही अजून त्यांचा तळतळाट घेऊ नका. तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, तुम्हाला जर त्यांच्यासाठी काही करता येत नसेल तर निदान त्यांना लुटू तरी नका. तुम्हाला तुमचं काम करायचंय, तुम्ही तुमचं काम करत राहा, काही प्रॉब्लेम नाही. पण माझ्या मदतनीस सेविकाताईंना मनस्ताप देऊ नका, माझ्या मदतनीस सेविकाताईंना वेठीस धरू नका. आणि माझ्या मदतनीस सेविकाताई आता तुमच्यासाठी संप करणार नाही, अजिबात संप करणार नाही. त्यांचं मानधन आता वाढो न वाढो पण तुमच्यावर त्या विश्वास ठेवणार नाही. आता जो ससा आहे ना तो पारध्याच्या हातात देणार नाही स्वतःहून. आतापर्यंत तेच काम झालंय, त्यामुळे आता तुमच्यावर विश्वास राहिला नाही आणि तुम्ही आता ही नाटकं बंद करा, Azad मैदानावरची बंद करा, निवेदनं द्यायची बंद करा. आणि हा वायदा तो वायदा तो सोमवार हा सोमवार असे काही सोमवार गेले, काहीच गणपती गेले, काहीच दसऱ्या दिवाळी गेले. तुमचे वायदे देता देता तुमचे आता काळ्याचे सफेद केस झाले ना. बस करा आता फसवायचं, फसवणूक आता बंद करा, कुठंतरी थांबवा आणि देवाला तरी घाबरा तुम्ही. एवढे माझ्या सेविका मदतनीस ताई एवढ्या तळागाळातून काम करते ना, एवढं एकदम त्यांचा म्हणजे कुठलाही निराधार महिला इतक्या तळागाळातून काम करतात आणि त्यांचे चेहरे पाहून तुम्हाला थोडीसुद्धा दयामाया येत नाही का? त्या दिवशी एवढ्या मुंबई Azad maidan इथे इतक्या लांबून सेविका मदतनीस आल्या होत्या आणि खुशाल बिनलाजासारखं स्टेजवरून सुद्धा खाली उतरले नाही का, चार सेविकांना काही विचारलं नाही की तुम्ही कुठून आलात, कसे आलात, पाऊस ऊन वारा, ट्रेनने आलात, गाडीने आलात, किती खर्च झालाय, काय कुठे काय अडचणी आहे तुम्हाला. अरे तुम्ही जर आमच्या अडचणीनं नसाल ना, माझ्या सेविका मदतनीसांच्या अडचणीत तुम्ही नसाल तर तुमचं काय करायचंय आम्हाला, कशासाठी पाहिजे तुम्ही आम्हाला?
आमच्या मदतनीस ताई सेविकांच्या अडचणीच्या काळात तुम्ही उभे राहत नसाल तर तुम्ही आम्हाला कशासाठी पाहिजे आणि कशासाठी आम्ही तुम्हाला जगवणार? बस तुम्ही तुमचे कष्ट करा, कमवा आणि खा. सेविकांच्या जीवावर जगायचं आता बंद करा. माझ्या ताई त्याला आता तुमच्या याला बळी पाडणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून 100% ओपन चॅलेंज देऊन सांगते. माझ्या सेविकांना आता वेठीस धरू नका. आणि हा राहिला प्रश्न संपाचा, तर माझ्या ताईंनो आपली पुढची रणनीती आपल्या संघटनेने आखलेली आहे आणि आता आपण शासनाकडे भीक मागणार, एक रुपयाची सुद्धा भीक मागणार नाही, कारण आपण भिकारी नाही तर मानधनी कर्मचारी आहोत आणि आपल्याला पूर्ण टाइम सेवेचा पूर्ण वेळ कर्मचारी दर्जा होणं गरजेचं आहे. आपण ते कोर्टातून सिद्ध करू. आपलं 7 तासाचं टिकेल असं वेळापत्रक कोर्टाला सादर करू वकिलामार्फत आणि कायद्याने पूर्ण वेळ कर्मचारी झाल्यानंतर आपल्याला त्यांना शासनाला असं भीक न मागता 100% आपल्याला पूर्ण वेळ कर्मचारी दर्जा मिळाल्यानंतर पूर्ण मानधन देणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपली 26,000चीच पूर्ण वेळ कर्मचाऱ्याची मागणी असेल, पण तदनंतर त्यांना निदान किमान 20-22 हजार रुपये तरी सेविका मदतनीस यांना त्यावेळेस द्यावे लागतील. आणि आता भीक नाही मागायची सरकारकडं. मी हात जोडून तुम्हाला विनंती करते तायांनो, यापुढील कुठल्याही संपात कोणत्याही संघटनेच्या वतीनं असू द्या, कोणत्याही, मागच्या 21 ऑगस्टला संप झालाय, आत्ताही 25 तारखेला संप झालाय, त्याच्यामुळे आता संपासारखं हत्यार पुकारून आपली आपल्या हसू करून घेऊ नका समाजात आणि आपली चेष्टाच करून घेऊ नका तुम्ही. आता बंद करा बस. आता मदतनीस सेविका ताई कधीच संप करणार नाही, त्यांचा 1 रुपया खर्च करणार नाही आणि संघटनेची ते 1 रुपयाची पावती फाडू नका. आपल्या गरजेच्या काळात आपल्याला या उभ्या राहते नाही, फोन उचलती नाही, येती पण नाही, टाळाटाळ करतात, मग यांचं काय करायचं आहे आपल्याला? त्यामुळं आपल्याला वेळेला साथ देणारी, आपल्याला हक्कात आपल्याला 24 तास उभे असणारी संघटनेला साथ द्या. आपल्या नवीन संघटनेची लिंक मी ग्रुपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. आपल्या नवीन युनियनला मोठ्या प्रमाणात जॉईन करा. आणि मी आज म्हणणार सुद्धा नाही की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ती भीक मी तुमच्याकडे मागणार नाही मैत्रिणींनो, कारण मला विश्वास आहे की तुम्ही मला ऑलरेडी साथ देणारच आहे आणि साथ देतच आहात. ते मी त्या दिवशी मुंबईला आल्यानंतर मला कळलंच आहे की तुमची मला किती साथ आहे, तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर. तर आजच्या व्हिडिओतून हेच सांगू इच्छिते मैत्रिणींनो, यापुढे मला तरी वाटतं की या व्हिडिओतून त्यांनी काहीतरी बोध घ्यावा, अंधभक्तांनी घ्यावा आणि सगळ्यांनीच घ्यावा आणि आता तरी कुठंतरी हे थांबवा. चला तर मग भेटूया पुढच्या रणनीतीमध्ये की आपल्याला मानधनवाढीसाठी नेमके काय करावे लागेल, याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. माता भगिनींनो, तुम्ही फक्त निराश होऊ नका, हताश होऊ नका, कारण संधी आपण जिथं काय म्हणतात ना, जिथं सगळं काही संपतं तिथंच काहीतरी नवीन सुरुवात असते मैत्रिणींनो. म्हणजे आता तुम्हाला वाटत आहे यावेळेस की सगळं काही संपलंय, पण तसं नाही आहे. आता कुठंतरी नवीन सुरू झालंय असं समजा. आणि ते आपण आपल्या नवीन संघटनेच्या मार्फत एक नवीन आशेचा किरण घेऊन आलोय आणि आशेची तुमच्या निराशे जी झालेली आहे त्याला आशेचा किरण आमची संघटना दाखवणार आणि आपण सगळ्या जणी लढणार. कारण या संघटनेत बाहेरचे पदाधिकारी नाही, बाहेरचा कोणी दलाल नाही, आपले स्वतःचीच हक्काची संघटना आहे, तुमची आमची संघटना आहे. त्यामुळे 24 तास आहे आपली युनियन याच्यासाठी तुमच्या प्रश्नांसाठी बांधील आहे. तर नक्कीच तुम्ही मला सपोर्ट कराल अशी आशा बाळगते. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.